महानगरपालिकेचे स्वतःचे मुंबईच्या शहरामध्ये, म्हणजे शहर म्हणजे जेव्हा म्हणतो शहर आणि उपनगरामध्ये आपले स्वतःचे एस्टेट प्रॉपर्टीज आहेत. या एस्टेटच्या प्रॉपर्टीज आत्ता मुख्यमंत्र्यांच्या एका बिल्डर मित्राच्या घरात टाक घशात टाकले जात आहेत. जवळपास साडेचार हजार एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत आणि एका बिल्डर मित्राच्या घशात टाकले जात आहेत. आपले महापौर बसल्यानंतर पहिला निर्णय हा होणार आहे की त्या सगळ्या एस्टेटच्या प्रॉपर्टीज त्या बिल्डरच्या हातातून परत घ्यायच्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्ट्यांवर चार हजार प्लॉट्सवर मुंबईमध्ये पहिलं आपण जे काम करू ते म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, पोलीस कर्मचाऱ्यांसाठी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी, बीएसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी, फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांसाठी, अर्थात ज्या ज्या लोकांनी मुंबईची आणि महाराष्ट्राची एवढी वर्ष सेवा केलेली आहे या सर्व लोकांसाठी आपण परवडणारी घरं बांधून देऊ, हा आपण निर्णय घेतलेला आहे, हा आपण तोडगा काढलेला आहे. जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे आपण हवेत म्हणत नाहीये, काही ह्या सरकारसारखं करू बघू देऊ असं नाहीये. हे फुल अँड फायनल उत्तर आहे. हेच अर्थ आपण काढत आहोत की आर्थिक नियोजन करून जे काय आपल्याला बाकीचं नियोजन करायचं आहे ते सर्व करून आपण हा निर्णय घेतलेला आहे. शहराला ज्यांनी दिवस रात्र मेहनत करून आतापर्यंत चालत ठेवलेलं आहे त्या शासकीय कर्मचाऱ्यांचा जो विचार करायचा असेल तो एवढे वर्ष आपण करत आलो. गेल्या एक वर्षामध्ये पण सरकार नसताना देखील वरुण सरदेसाईंनी जसं आपण पाहिलं पाण्याचा विषय असेल, सिक्युरिटीचा विषय असेल, सगळे विषय जे मार्गी लावलेले आहेत, घरांचा जो विषय होता त्याचा शब्द आज मी तुम्हाला देत आहे, हा फुल अँड फायनल शब्द आहे.